आपण जसे जसे मोठे होत जातो, नोकरी करायला लागतो, तोपर्यंत आई बाबा निवृत्तीच्या वयापर्यंत पोहोचत असतात. मग उच्च शिक्षण, नोकरी, परत त्याची सेटलमेंट, नातवंडे असे करेपर्यंत आई वडील हे हळूहळू 70च्या घरात पोचतात. या अनेक वर्षात घर, कुटुंब व मुलांच्या जबाबदारीतून त्यांनी स्वतःसाठी कुठेही फिरायला जाण्यासाठी त्यांना वेळ मिळालेला नसतो. त्यामुळे या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवून कष्टाच्या कमाईने काही लेकरं या आईबाबांना परदेशात फिरायला घेऊन जातात. सध्या असा एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एका लेकानं आईवडिलांना फसवलं आणि उदयपूरला सांगून अशा ठिकाणी घेऊन गेला की आईबाबांना अश्रू अनावर झाले. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, जे पाहिल्यानंतर तुमच्या देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, राजने त्यांना दुबईला घेऊन जाण्याचा प्लॅन केला होता, पण त्याच्या आईबाबांना वाटले होते की राज त्यांना उदयपूरला घेऊन जाणार आहे. पण जेव्हा राज मुंबई विमानतळावर पोहोचला तेव्हा त्याने आईबाबांच्या हातात तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाचे गिफ्ट असे म्हणून पासपोर्ट दिला. सुरुवातीला ते गोंधळले, मग जेव्हा त्यांना विश्वास बसला तेव्हा त्यांच्या डोळ्यात आनंद अगदीच अमूल्य असा होता. आईने थेट पासपोर्ट चेक करायला घेतला तर बाबा डोकं खाजू लागले आणि त्या दोघांच्या चेहऱ्यावर एकच आनंद दिसू लागला आणि त्यांनी दुबईत अनेक गोष्टींचा आनंद लुटला, जे पाहून तुमच्या देखील डोळ्यात नकळत पाणी आल्याशिवाय राहणार नाही. हा सोशल मीडियावरती viral झालेला हा व्हिडिओ RJ999 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. तसेच संपूर्ण प्रवासामध्ये त्यांच्या हास्यामुळे सर्व काही सार्थक झालं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील तो आनंद हीच माझी सर्वात मोठी देणगी आहे आणि तो आनंद पुन्हा पाहण्यासाठी मी काही करायला तयार आहे, असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. व्हिडिओ पाहून नेटकरीसुद्धा प्रत्येक मुलामुलींचे हे स्वप्न असते की त्यांच्या आईबाबांच्या चेहऱ्यावर एकदा तरी हा आनंद दिसावा आधी असे अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.